हसताय ना हसायलाच पाहिजे असं म्हणत डॉक्टर निलेश साबळेने गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. निलेश साबळे बिझी शेड्यूलमुळे यंदाच्या चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात सहभागी होणार नाहीयेत. मात्र अभिनेत्याने नुकताच त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. निलेश साबळेची स्टार प्रवाहाच्या रंगमंचावर एंट्री होणार आहे. याबद्दल सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. स्टार प्रवाहाचा लोकप्रिय कार्यक्रम शिट्टी वाजली रेचा महाअंतिम सोहळा दोन आणि तीन ऑगस्टला जल्लोषात पार पडणार आहे. या महाअंतिम सोहळ्यात सेलिब्रिटी जोड्यांची धमाल अनुभवता येईलच, पण खास आकर्षण ठरणार आहे ते म्हणजेच निलेश साबळे आणि सिद्धार्थ जाधवची उपस्थिती. या महाअंतिम सोहळ्यात हे दोन लोकप्रिय अभिनेते सहभागी होऊन धमाल करणार आहेत. सिद्धार्थ जाधव लवकरच आता होऊ दे धिंगाणा चार मधून प्रेक्षकांच्या भेटीला येईल, तर निलेश साबळे शिटी वाजली रे या कार्यक्रमाच्या संपूर्ण टीमचं कौतुक करण्यासाठी आणि खास पदार्थांची चव घेण्याकरता महाअंतिम सोहळ्यात हजेरी लावणार आहे. स्टार प्रवाह बरोबरचा हा पहिलाच कार्यक्रम असल्याने निलेश साबळे प्रचंड उत्सुक आहे. शिटी वाजली रेच्या मंचावर एंट्री घेण्याच्या अनुभवाबद्दल सांगताना निलेश साबळे म्हणाला की स्टार प्रवाह वाहिनीबरोबरचा हा माझा पहिलाच प्रोजेक्ट आहे. स्टार प्रवाहाचे अनेक कार्यक्रम मी पाहत आलो. आता होऊ दे धिंगाणा आणि शिट्टी वाजली रे हे दोन्ही कार्यक्रम माझ्या आवडीचे आहेत. स्टार प्रवाहाने इतक्या आपुलकीने आणि प्रेमाने जेव्हा या कार्यक्रमासाठी विचारलं तेव्हा नाही म्हणायला काहीच कारण नव्हतं. शिट्टी वाजली रेच्या मंचावरचा दिवस माझ्यासाठी अतिशय गमतीदार ठरला. यामागचं कारण म्हणजेच मला स्वयंपाक बनवता येत नाही, पण माझ्यासोबत अभिनेत्री सुपर्णा श्याम होती. तिने मला मदत केली, त्यामुळे तिच्या साथीने मी पदार्थ बनवू शकलो. स्टार प्रवाहाच्या कुटुंबात माझा प्रवेश झालाय, त्यामुळे अतिशय आनंद होतोय. या दरम्यान शिट्टी वाजली रेचा महाअंतिम सोहळा दोन आणि तीन ऑगस्टला रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. तर डॉक्टर निलेश साबळेला शिट्टी वाजली रेच्या मंचावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.